Satara-यातील वहागावात अभिनेते सयाजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली उभ्या राहिलेल्या देशी वृक्ष लागवडीस अभिनेते मकरंद अनासपुरे यांनी भेट दिली. यावेळी मकरंद अनासपुरे यांनी या उपक्रमाचं कौतुक केलं. तर दोन्ही अभिनेत्यांनी वडाच्या झाडाला मिठी मारत उपस्थितांना वृक्ष लागवड आणि संवर्धनाचं मार्गदर्शन केलं आहे. Satara-यातील मान्याची वाडी गावात शंभर महिलांनी पंचवीस हजार बीज गोळे तयार करून वृक्ष संवर्धनाची चळवळ उभारली आहे. जागतिक वनदिनाच्या निमित्तानं महिलांनी पर्यावरण रक्षणासाठी महत्त्वपूर्ण पाऊल उचललं. बेकायदेशीर वृक्षतोडीमुळे होणाऱ्या पर्यावरणीय हानीला आळा घालण्यासाठी वृक्ष संवर्धनाची चळवळ उभारण्यात आली आहे. महाबळेश्वर नगरपालिका आणि महावितरण यांच्यात मोठा संघर्ष उफाळला. महावितरणनं पालिकेची थकबाकी वसूल करण्यासाठी बोट क्लब, प्रवासी आणि प्रदूषण कर तसंच एस टी पी इथल्या वीज पुरवठा खंडित केला. याला प्रत्युत्तर म्हणून पालिकेनं महावितरण कार्यालय सील करून त्यांचा पाणी पुरवठा बंद केला. हा वाद विकोपाला गेल्यानंतर दोन्ही विभागांनी काही प्रमाणात थकबाकी भरली. मात्र याच दरम्यान पालिकेनं महावितरणच्या तेहतीस केव्ही उपकेंद्रांची इमारत परवानगीशिवाय बांधल्याचा मुद्दा उपस्थित करत ती सील करण्याचा निर्णय घेतला. या दोन्ही सरकारी विभागातील वादाची शहरात मोठी चर्चा आहे. Satara-मध्ये जिवंत काडतूस जप्त करून एका संशयित आरोपीला अटक केली आहे. त्याच्याकडनं एकूण सत्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त केला. मोरे कॉलनी परिसरात संशयित फिरत असल्याची गुप्त माहिती मिळाल्यानंतर शाहूपुरी पोलिसांनी तत्काळ कारवाई केली. Satara-मध्ये साखर कारखान्याला भीषण आग लागली आहे. पाटण तालुक्यातील दौलतनगर मरळी इथल्या लोकनेते बाळासाहेब देसाई सहकारी साखर कारखान्यातल्या एका विभागाला भीषण आग लागली होती. मात्र कारखाना स्थापन करताना उभारण्यात आलेल्या शेती कार्यालयाचं आगीनं मोठं नुकसान झालं. या कार्यालयातील महत्त्वाची कागदपत्र जळून खाक झाली आहेत. बातमी सोलापूरमधून आहे. सोलापुरात शहरातील विविध ठिकाणांहून दुचाकी चोरी करणाऱ्या दोघा अट्टल चोरट्यांना जेल रोड पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. आरोपी दुचाकी चोरून त्याचे पार्ट विक्री करत होता. आरोपीकडनं नऊ मोटारसायकली हस्तगत केल्यात. या आरोपींकडनं आणखी काही गुन्हे घडलेत का याचा तपास पोलीस करतायत.
Zee चोवीस तास.